तुम्ही नेहमीच मला साथ दिली. आजपर्यंत तुम्ही घड्याळालाच बटन दाबत आलेला आहे. थोडस लोकसभेला काहीतरी गंमत केली, परंतु ठीक आहे, मी आता त्याचं काढत नाही. आता मात्र विधानसभेला गंमत करू नका, नाहीतर तुमची जम्मतच होईल. मी खोटं नाही सांगत, तुमच्या लक्षात येत नाही. काही भावनिक करायचा प्रयत्न केला तर त्याची इतकी मोठी किंमत बारामतीकरांना मोजावी लागेल. परत बारामतीकरांना कुणी वाली राहणार नाही. साहेबांनी सांगितलं दीड वर्षांनी मी त्या ठिकाणी परत उभा राहणार नाही, निवडणूक लढवणार नाही आणि खासदार पण होणार नाही. त्याच्यानंतर कोण बघणारे याचा विचार करा. आणि कुणात तेवढी धमक आहे, कुणात तेवढी ताकद आहे, कोण शब्दाचा पक्का आहे. करोडो रुपये एवढे आमदार आहेत, पण कुणी करोड रुपये आपापल्या भागामध्ये नेऊ शकलेलं नाही. तुम्हाला बारामतीकरांना सांगतो, मला तुम्ही एक्क्याण्णव पासून आमदार केलं, खासदार केलं, तेव्हापासून कधी प्रतिभा काकी आल्या बाहेर? आताच म्हणजे काय नातवाचा पुळका आला मला तर काय कळेना. जर एक एक मिनिट एक मिनिट जर मी खाताडा पेताडा काही गंजाडी पिंजाडी असतो तर गोष्ट वेगळी. त्यानं वाटोळ केलं बारामतीचं, ही फार बाद झालेला आहे. आता ह्याच्या हातात बारामती ठेवली तर फार बारामतीची ही वाटच लावेल, असं काही असतं तर गोष्ट राजेश बरोबर आहे, बरोबर ना? आता मी तुमच्याकडं मत मागायला आलो त्यावेळेस मी पहिल्यांदा विकास सोसायटीचा पंच झालो, मग तिथं चेअरमन झालो, मग नंतर आमच्या साखर कारखान्याचा डायरेक्टर झालो, नंतर बारामती तालुका दूध संघात बसायला सत्याऐंशी ला सुरुवात केली. चार वर्ष मी काम करत राहिलो आणि त्याच्या आधी तर मी चौऱ्याऐंशी ला बारामती आपल्या छत्रपती कारखान्याचा संचालक झालो. माझं काय झालं, मी काही टीका समोरच्याला करायला गेलो तर ती माझा आहे पुतण्या, ती आहे मुलासारखा. पुन्हा आम्हीच आमच्या घरातल्यांची एकमेकाची निकाती निकाती करतोय असं होईल, नाही तर असं केलं की पुन्हा आमचा नाभिक समाज नाराज होणार, दादाने असं केलं. त्यामध्ये ते मला करायचं नाही. मी पुन्हा तुम्हाला सांगतो, भावनिक त्या ठिकाणी होऊ नका. मी काकींना इलेक्शन झाल्यावर विचारणार आहे काय एवढा पुळका आला होता त्या नातवाचा तुम्हाला, त्यावेळेस मी विचारेन, परंतु आता विचारण्याची वेळ नाही. कधी आपल्या बारामतीमध्ये ही गोष्ट आपण केली नाही, एवढ्या निवडणुका लढवल्या. काल मला सांगितलं त्या महिलांना पाचशे रुपये रोजाने तिथं आणून बसवलं. अकराला दोन वाजल्यानंतर तीन वाजल्यानंतर त्या महिलांना पाणी नाही, चहा नाही, चहा पाणी देतो अशातला भाग नाही, पण पैसे नाही, काही नाही. ही बारामतीमध्ये पद्धत नव्हती.
आता सगळ्या काही गोष्टी सुरू झाल्या. तर ठीक आहे, ज्याच्याकडे पैसे आहेत ते त्या ठिकाणी कशा पद्धतीने खर्च करतायत. माझी आपल्याला पानसरेवाडीकरांना विनंती आहे की पुढं ह्या सगळ्या गोष्टी हजारो कोटी रुपयाची कामं करण्याच्या करता नेतृत्वात धमक असावी लागते, ताकद असावी लागते. उद्याच्याला फोन केला, समजा कुणी आलं आणि त्याच्या संदर्भामध्ये आपण फोन संपत आला आणि संपत्ती फोन करायला सांगितलं, फोन केल्यानंतर अधिकाऱ्यांनी पण तिथं प्रतिसाद दिला पाहिजे. त्यांना तो पोरखेळ वाटता कामा नये. आणि म्हणून माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे की या सगळ्याचा साकल्याने विचार त्या ठिकाणी करा. आपल्याला राज्याचं हित साधायचंय, आपल्याला शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा सोडायची नाही. मी ती कुठल्याही परिस्थितीमध्ये सोडलेली नाही. आपल्याला अजून बरीच काही कामं सुपा परगणा आणि बाकीच्या भागामध्ये त्या ठिकाणी करायची.